जय शिवराय मित्रांनो, आताच आपण एक लाईव्ह घेतला आहे फेसबुक आणि यूट्यूबवरती. तर बघा, उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये चार तारखेला चार जानेवारीला धुईचा प्रभाव सगळ्या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात असणार आहे. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासह खानदेशचे संपूर्ण जिल्हे धुई आणि ढगाळ वातावरणामध्ये जास्त प्रमाणात सकाळपासून असणार आहे. तर विदर्भातही बुलढाणापासून अनेक भागांमध्ये ही ढगाळलेली कंडिशन जास्त प्रमाणात आहे. पावसाची शक्यता यामध्ये नाही. किरकोळ हलके शितोळे धर्माबाद एरियामध्ये तुरळक भागांमध्ये एखाद दोन गावांना किंवा मराठवाड्यातील सोलापूर सॉरी मराठवाड्यातील बीड धाराशिव पट्ट्यापासून तर वरती सोलापूर, सांगली, पुण्याच्या काही तुरळक भागांमध्ये एखाद दोन ठिकाणी कोणाचंही नुकसान होणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि ही धुई ही धुकं सहा तारखेपर्यंत कायम आहे. सहा तारखेला वातावरण क्लिअर होईल. तर सहा आणि सातला वातावरण मोकळं झालं की पुन्हा आठ नऊला हे वातावरण सक्रिय होणार आहे. पावसाची शक्यता नाही आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब मोठ्या तीव्रतेने दक्षिण भारतावरती खराब वातावरण तयार करणार आहे. त्याचे पडसाद नऊ दहाला परत ढगाळलेली परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि विषय विनंती अशी आहे की यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना वातावरण धुळीचा फटका जो काही बसेल तो चार तारखेला आणि पाच तारखेला बसणार आहे. विदर्भ मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रासह खानदेशचे पण सर्व तालुक्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि एक विनंती अशी आहे की उद्या मेहकर तालुक्यामध्ये सॉरी मेहकरमध्ये येतो आहे आणि मेहकरनंतर महागाव रिसोड तालुक्यातील वाशिम जिल्ह्यातील जे काही महागाव ग्रामपंचायत आहे तिथे भेट होणार आहे संध्याकाळच्या सहा वाजता आणि मेहकरमध्ये संध्याकाळच्या किंवा दिवस मावळत्याच्या पाच वाजता मी तिथे थांबणार आहे. तर वातावरणासंदर्भात या महिन्यामध्ये मोठे किंवा अवकाळी संकटे नाहीत, दिसायला वातावरण खराब होईल. हे वातावरण तुम्हाला पंधरा दिवसापूर्वीच आपल्या हवामान रिपोर्टमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. याच काळामध्ये ह्या चार पाच दिवसामध्ये म्हणजेच येणाऱ्या आठ ते नऊ तारखेला इकडे राजस्थान, दिल्ली वगैरे भागात देखील पावसाचं आगमन वाढणार आहे, पण त्याचे पडसाद एम पी पर्यंतच आहे, धोका आपल्याला नाहीये. पण यामध्ये फक्त धुई ढगाळलेली परिस्थिती, वातावरण निरंतर खराब ठेवणं हिची शेड्यूल आहे. मग आता तुम्हाला दोन्ही गोष्टी समजल्या असतील तर थोडक्यात पुन्हा एकदा सांगतोय की उद्या जास्त धुई आहे चार तारखेला आणि त्यानंतर पाच सहाला कमी होत जाईल, सहाला पूर्णपणे कमी होईल, फक्त खानदेश, धुळे, नाशिकच्या भागात राहील. त्यानंतर दोन दिवस थोडी धुई कमी झाली की परत आठ नऊला धुई वाढून दहा बारा तारखेपर्यंत राहील आणि हे वातावरण असंच चार दिवसाला आठ दिवसाला खराब राहील. थंडी संदर्भात बोलायचं झालं तर काही जिल्ह्यांची थंडी सकाळच्या पारची जी आहे ती आहेच, पण आता जी पाहतोय आपण थोडी गरमी का होईना पाहायला मिळते आहे. आभाळामुळे ज्वारी पीक अनेक पिकांना, वेलवर्गीय पिकांना बरं राहते, पण धुळीने परत त्याला नुकसानच केलंय. तर अशा सगळ्या गोष्टी घडामोडी आहेत. तर अजून काय पाहिजे तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसंही आपण लाईव्ह पूर्णपणे सांगितलेलं आहे. भेटूयात परवाच्या लाईव्हमध्ये, कारण की उद्या मेहकर मध्ये आपण एका ठिकाणी जातो आहे महागाव इथे. जय शिवराय, धन्यवाद.